उज्ज्वला महादेव जिथे मी मोहोळ अंगार मध्ये मोहोळ मधील अंगार नगर पंचायत निवडणूक लागलेली आहे मी तिथे इलेक्शनचं फॉर्म भरणार आहे त्यासाठी आम माझे आमदार राजनजी पाटील विक्रांत पाटील अजिंक्य पाटील हे गाडी आठ दिवस झाले मी तिथे यायचंय म्हणून सगळेकडे आपल्याला आणि निवडणुकीचा अधिकार माझ्यापासून हिसकावून घ्यायला लागलाय आज मायबाप माझ्या मोहोळच्या जनतेला सोलापूरच्या जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला मला सांगायचं आहे लोकशाही पद्धतीने मी निवडणूक लढवू शकत नाही का आज न्यायमूर्ती असलेले सरन्यायाधीश भूषण गवई साहेब देवेंद्र उपाध्याय साहेब आज उपाध्यरद पवार साहेब सगळ्यांनी तुम्ही बघा महिलेला अधिकार कसा हिसकावून घेतला जात आहे तुमची बिनविरोध फाव होऊ द्यायची नाही त्यांना वाटायला लागले मला अधिकार आहे की नाही ती जनता ना बिनविरोध करायची की नाही अर्थ सुद्धा भरू देणार द्यावळीच्या कॉर्नरला हजारो माणसं उभा केलेले आहेत हिजराच्या कॉर्नरला पोलीस कॉर्नर गृहमंत्री साहेब इतकी घाण आणि कीड तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेली एका महिलेला दिले सगळ्या आज मायबाब जनतेला भारतातल्या लोकांनी बघा बघा आमच्या निवडणुकीचा अधिकार हिसकावून घेतले जाते प्रत्येक ठिकाणी प्रशासन मला अजिबात देईन प्रोटेक्शन